स्वराज्याचे संस्थापक तसेच अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार शिवजयंती जगभरात साजरी होत असून शिर्डीमध्ये रवींद्र गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामनगर येथे श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती थाटात संपन्न झाली. डीवायएसपी शिरीष वमने यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली. शहरातल्या श्रीरामनगर येथील श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, आधार कार्ड दुरुस्ती, उज्ज्वला गॅस एजन्सीमध्ये नोंदणी आणि मोफत पॅन कार्ड तयार करून देणे यासारखे उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांद्वारे समाजातील लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावेळी शिवव्याख्यात्या साक्षी भागवत यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान सादर केलं. शिवाजी महाराजांच्या जीवनातील धैर्य, नेतृत्व आणि समाजसेवेच्या मूल्यांवर प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमात शिर्डीतील अनेक मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा आजपर्यंत जो काही इतिहास ऐकला गेला तर त्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा काही चौकटीमध्ये, छोट्याशा चौकटीमध्ये बंदिस्त करण्यात आला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आपण ज्या ज्या वेळेस ऐकले त्या त्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान पाडला, छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका करून ते स्वराज्यात आले, छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरक्षेसाठी काय काय केलं, असे ठराविक ठराविक मुद्देच आपल्याला सांगण्यात आले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज एवढ्यापुरते मर्यादित मुळीच नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो एकमेव इतिहास असा आहे की कुठलंही क्षेत्र घ्या तुम्ही, कुठल्याही क्षेत्राचं नाव घ्या, त्या क्षेत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय त्या क्षेत्राची सुरुवातही नाही आणि शेवटही नाही. म्हणजे असं एकही क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठली रणनीती आखलेली दिसत नाही किंवा कुठला काही विकास केलेला दिसत नाही, असं एकही क्षेत्र नाहीये. प्रत्येक क्षेत्रामध्ये गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक वेगवेगळ्या उपाययोजना तिथे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात जगत असताना, म्हणजे मला त्यांचा तो प्रसंग खूप आवडतो, त्या काळात जगत असताना आजचा जर आपण काळ पाहिला तर तो प्रसंग पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी माणसं कशी कमवली होती. म्हणजे आपण आता धन दौलत संपत्ती गाड्या बंगले प्रॉपर्टी सगळं काही कमवून बसू, पण सगळ्यात महत्त्वाची संपत्ती असते ती म्हणजे माणसं. माणसं ज्यांनी कमवली तो या जगात सगळ्यात मोठा श्रीमंत असतो. जो संपत्तीने मोठा असतो तो मोठा नसतो, जो माणसं ज्याने राजा माणसं दिलदार माणसं आपल्यासोबत कमवलेली असतात की जे एकमेकासाठी जीव द्यायला तयार असतात, अशी माणसं कमवणं ही खरी श्रीमंती असते, ही खरी संपत्ती असते. आणि तीच माणसं चिरकाल ते स्मरणात राहत असतात आणि तीच माणसं निरंतर श्रीमंत माणसं म्हणून उदयास येत असतात. उदाहरण आपल्या श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचं आहे, ज्ञानोबारायांचा आहे, किती संघर्ष आहे, अटल संघर्ष आहे, परंतु तरी या सगळ्या समाजाला कुरवाळण्याचं काम, सगळ्या समाजावर अथांग प्रेम करण्याचं काम या संत महंतांनी केलेलं दिसतं. त्या काळात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी धनदौलतीकडे लक्ष दिलं नाही. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी माणसं कमवली आणि मी म्हणते की ज्यांनी माणसं कमवली ना ते माणसाच्या जोरावर सगळं काही कमवू शकतात, जे फक्त संपत्तीच्या मागे लागले. एक मोठं वाक्य सांगून जाईल की पैसा हा काहीही असू शकतो. खूप जबाबदारीनं बोलते, पैसा हा काहीही असू शकतो, पण पैसा सर्व काही असूच शकत नाही. त्यासाठी किमती माणसं आपल्याकडे असावी लागतात आणि ज्यांच्याकडे किमती माणसं असतात त्यांच्याकडे पैसा नसतानाही ते जिंकत असतात. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्य स्थापनेचं रणशिंग फुंकलं त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांकडे काय होतं? काही नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांकडे ना घोडदळ होतं, ना हत्तीदळ होतं, ना संपत्ती होती, ना बंदूक होती, ना तलवार होती, ना ढाल होती, काही काही नव्हतं. त्यावेळेस फक्त 12 बलुतेदार, 18 पगड जातीमधून आलेली एकदम जनसामान्याची लेकरं जी लंगोटवर इकडे तिकडे फिरताना दिसायची, अशी 7-8 लेकरं त्यांच्या सोबत होती. मग त्यात बहिर्जी नाईक आले, तानाजी आले, येसाजी आले, बाजीराव पेशवे आले. या सगळ्या म्हणजे या लोकांच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी रणशिंग फुंकलं, शपथ घेतली की छत्रपती शिवाजी महाराजांनी की या स्वराज्यामध्ये जो काही अन्याय अत्याचार सुरू आहे तो अन्याय अत्याचार थांबवण्याचं काम आम्ही निश्चित करणार आणि या लोकांसाठी, या जनसामान्यांचं त्यांचं हक्काचं स्वराज्य आम्ही उभं करणार. शपथ घेतली, शपथ तर घेतली, परंतु लढण्यासाठी तेवढं पुष्कळ हत्तीदळ घोडदळ आपण जे काही म्हणतो ते सैन्य नव्हतं, परंतु तरी सुद्धा लढायला तयार झाले. सगळ्यात पहिली लढाई छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यावेळेस सुरू झाली, फतेह खानचं ज्यावेळेस सैन्य आलं त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांकडे काही नसताना देखील एवढं मोठं सैन्य समोरून विरोधकांचं येत आहे, मग आता लढणार कसं असं मावळ्यांनी प्रश्न केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या पाठीवर थाप दिली आणि लढा म्हटले. आणि त्यावेळेस सांगितलं की गोफण्यांमध्ये दगड भरा, ज्या गोफण्या तुमच्या शेतीचं राखण करतात, तुमच्या पिकाचं राखण करतात, त्याच गोफण्या आज तुमच्या घराचं देखील राखण करतील आणि म्हणून गोफणीमध्ये दगड भरा. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी गोफणीमध्ये दगड भरली आणि ज्यावेळेस सैन्य हळूहळू त्यांच्याकडे कूच करून आलं त्यावेळेस गोफण्या भीर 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 हवेत फिरल्या आणि हवेत फिरलेल्या गोफण्यांची दगड जी दणदण सुटली ती खानाच्या नीट सैन्यावर जाऊन आदळली. खानाचं सैन्य जसं सरळ समोर आलं होतं तसं पुन्हा पाठीला पाय लावून माघारी गेलं. त्यांचा पहिल्या वेळेस पराजय झाला. अर्धा निम्मा सैन्याने जे काही आपल्या सोबत आणलेला शस्त्र साठा होता तो त्याच ठिकाणी सोडला. छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्यातली सगळ्यात पहिली कमाई की ज्यावेळेस त्यांच्याकडे काहीही नव्हतं त्यावेळेस गोफण्यांमध्ये दगड भरून त्यांनी लढाई केली आणि जे सैन्याने अर्धवट सोडलेलं शस्त्र आहे ते शस्त्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मावळ्यांची पहिली कमाई झाली.
श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने आज शिर्डीमधील श्रीरामनगर परिसरात एक शिवजयंतीच्या निमित्ताने अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलेला आहे. यामध्ये जे गरजू नागरिक आहे यांना मोफतमध्ये आधार, पॅन कार्ड तसेच ड्रायव्हिंग लायसन्स देण्याचे प्रयोजन केलेलं आहे आणि तसेच मोफत रक्तदान शिबिर देखील राबवले जात आहे आणि जी उज्ज्वला स्कीम आहे याच्यात देखील नागरिकांना लाभ दिला जात आहे. तरी या अतिशय स्तुत्य उपक्रमाबद्दल मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या ज्या आपल्याला मोफत सेवा पुरवल्या जात आहेत त्या सर्वांचा लाभ घ्यावा आणि जे याचे आयोजक आहेत रवी गोंदकर यांचे देखील मी धन्यवाद मानतो. हा जो उपक्रम आहे याच्यातून समाजाला एक करण्याचं काम ते करतायत आणि अतिशय स्तुत्य उपक्रम असून यातून आपल्या सर्व नागरिकांना आपल्या उज्ज्वल इतिहासाची जाणीव होत आहे. तसेच यातून नागरिकांचे स्वास्थ्य देखील राखले जाते. त्याच्यामुळे हा जो उपक्रम केला जातो त्याचे सध्या 6वं वर्ष असून यावेळेस जे धर्मवीर गडावर जी त्यांनी सहल आयोजित केली होती तो अतिशय चांगला उपक्रम होता आणि त्यांच्या या प्रयत्नाला अधिकाधिक यश मिळत जावं आणि अधिकाधिक नागरिकांनी यात भाग घ्यावा अशीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
आमचे मित्र तात्या या भागातील नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचं एक युवा नेतृत्व यांच्या माध्यमातून दरवर्षी शिवजयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. आणि एक जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही महाराजांनी या राज्यासाठी केलेलं आहे किंवा जे मार्गदर्शन केलेलं आहे किंवा रयतेसाठी केलेलं आहे याचा विसार जोपर्यंत मनुष्य प्राणी ह्या पृथ्वीवर आहेत त्याचा विसार पडू नये म्हणून आमचे मित्र रवी तात्या दरवर्षी तरुण मुलांना प्रत्येक किल्ल्याची वारी त्या ठिकाणी करत असतात. आणि ती किल्ल्याची वारी म्हणजे एक महाराजांचा जो इतिहास आहे तो प्रत्येक घरात कसा रुजला जाईल आणि कसा त्याच्याबद्दल लोकांमध्ये जागरूकता नेहमी जागृत राहतील याच्याबद्दल नेहमी त्यांचा प्रयत्न असतो.
नाही, तात्या नेहमी असे उपक्रम घेत असतात. आमच्या ताईंनी चांगलं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चांगलं व्याख्यान त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि दरवर्षी तात्या गोरगरीब जनतेसाठी ह्या माध्यमातून हे उपक्रम हाती घेत असतात, जेणेकरून जे काय हेळसांड त्यांची तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, इतर ठिकाणी होत असते शासकीय कागदपत्राच्या बाबतीत, ती कशी सोपी व्हावी म्हणून त्या माध्यमातून आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली तात्या नेहमी असे उपक्रम घेत असतात आणि त्यासाठी त्यांच्यासाठी ह्या उपक्रमासाठी आमच्या नेहमी त्यांना शुभेच्छा असतात.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना आदरयुक्त घ्यावा. समाजात तळागाळाच्या लोकांना महाराजांचा इतिहास समजावा. महाराजांनी महाराजांच्या हयातीत जनतेसाठी, प्रजेसाठी असंख्य कामं केली, ती जनतेसमोर यावीत, त्यांचा अभ्यास जनतेला व्हावा. ह्या माध्यमातून अशिक्षित माणसाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज समजावेत ह्या भूमिकेतून श्रीरामनगर श्रीराम प्रतिष्ठान श्रीरामनगर आयोजित तिथीनुसार शिवजयंती आम्ही साजरी करत असतो. मग यात गडकिल्ल्यांची वारी म्हणा, नागरिकांच्या उपयोगाची जसं की ड्रायव्हिंग लायसन असेल, मतदान नोंदणी असेल, <coughs> मतदान कार्डाची दुरुस्ती असेल, पॅन कार्ड दुरुस्ती असेल, नव्याने पॅन कार्ड काढणं असेल, उज्ज्वला गॅस योजनेची नव्याने नोंदणी किंवा नव्याने गॅस वाटप असेल किंवा रक्तदान असेल, अशा समाज उपयोगी गोष्टींचा शिवजयंतीच्या निमित्तानं आम्ही उपक्रम प्रतिष्ठान करत असते आणि हा कार्यक्रम सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही पार करतो. ज्या श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व आयोजक टीमची जे मी आभार मानेल का हे मुलं गेल्या 15 दिवसापासून अहोरात्र काम करतात आहे, तुमच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतोय. त्या अर्थानं तिथीनुसार शिवजयंती करण्याचा मानस आमचा हाच आहे का आपण हिंदू आहोत आणि हिंदू कॅलेंडर पद्धतीनुसार इंग्रजी कॅलेंडर पद्धती न वापरता हिंदू कॅलेंडर पद्धती ही तिथीनुसार शिवजयंतीला प्राधान्य देते, म्हणून आम्ही तिथीनुसार शिवजयंती साजरी करतो.
शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अशा प्रकारचे उपक्रम आणि कार्यक्रम योगदान देऊन समाजातील लोकांना प्रेरणा मिळते आणि त्यांच्या जीवनातील मूल्ये पुन्हा एकदा जागृत होत असतात. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.